स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. गणेशोत्सव राहता शहरात मोठ्या उत्साहात संपन्न होतोय. माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांचे प्रत्येक गणेश मंडळाच्या वतीनं भव्य स्वागत करण्यात आलंय. फटाक्यांची आतषबाजी करत महिला औक्षण करतायत, डॉक्टर विखे पाटलांचं स्वागत करतायत. मोटरसायकलवर राहता शहरात फेरफटका मारत गणेश उत्सव मंडळांना विखे पाटलांनी भेटी दिल्या. राहता शहरातील सिद्धिविनायक मित्रमंडळ, मायंबा मित्रमंडळ, श्रीराम मित्रमंडळ, सावता युवा मंच, पैंजन बाबा युवक मंडळ, श्रीराम भक्त मित्रमंडळ, अंकुर तरुण मित्रमंडळ, गौतम नगर मित्रमंडळ, जय साईनाथ ग्रुप, स्वप्नपूर्तीचा राजा, मधुबन गणेश मित्रमंडळ, शिवनेरी गणेश उत्सव मंडळ, शिवसंग्राम गणेश मित्रमंडळ आदी मित्रमंडळांना डॉक्टर सुजय दादा विखे पाटील यांनी भेटी देत युवकांशी संवाद साधला. या भेटीदरम्यान मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व कार्यकर्ते यांनी विखे पाटलांचा सन्मान करत अनेक ठिकाणी घोषणाबाजी केली व जल्लोषात स्वागत केलं. डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देत येणाऱ्या काळात अनेक मोठमोठ्या सांस्कृतिक महोत्सवाचं आयोजन करण्यात येणार असून महिलांनी या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा असं प्रतिपादन त्यांनी केलंय.
गणपतीच्या आरतीच्या निमित्ताने उपस्थित असलेले मंडळाचे अध्यक्ष निगाळेजी, असलेले सर्व सन्माननीय मंडळाचे सदस्य, आलेल्या आमच्या माता भगिनी, सर्व या नगरमध्ये असलेले सन्माननीय ग्रामस्थ आणि युवक मित्रांनो, खरं तर मलाही बऱ्याच कालावधीनंतर दक्षिणेमधून यायला मिळालं आणि राहत्यामध्ये असे अनेक रो हाऊसिंग प्रोजेक्ट्स मला पाहायला मिळतात आणि या रो हाऊसिंग प्रोजेक्टच्या माध्यमातून जे राहत्याचं खरं शहरीकरण आहे ते आपल्याला कुठंतरी पाहायला मिळत आहे. आज या स्वप्नपूर्ती नगरच्या रहिवाशांचा पहिला गणपती त्यांनी स्थापित केलेला आहे आणि त्याची आरती आपण माझ्या हस्ते केली, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांच्या मनापासून आभार व्यक्त करतो. आणि येणाऱ्या कालावधीमध्ये आम्ही राहत्याच्या वाढत्या शहरीकरणाच्या दृष्टिकोनातून अनेक असे प्रकल्प जे आपल्याला पुढच्या 1 ते 2 महिन्यामध्ये पूर्ण होताना दिसतील. स्वच्छ पिण्याचं पाणी आणि गटर योजना जी काही थोड्याफार तांत्रिक अडचणीमुळे मागं आहे, हे दोन्ही प्रकल्पाला आपण हाती घेऊन राहत्याचे सर्व रस्ते, राहत्याचं पाण्याचं, राहण्याचा घनकचरा प्रकल्प, या सगळ्या गोष्टी आपण आता हळूहळू वाढत्या शहरीकरणाच्या अनुसार त्यांना निधी टाकून माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली राहत्याला विकासाकडे आपण मिळून नेऊ. येणाऱ्या कालावधीमध्ये या गणपतीच्या गोंधळामध्ये अनेक कार्यक्रम मला घेता आले नाहीत, नाही तर माझा स्वतःचा एक मोठा कार्यक्रम असतो आणि म्हणून मी असा निर्णय घेतलाय की नवरात्रीच्या कालावधीमध्ये माझ्या वतीने आपण शिर्डी येथे मोठा सांस्कृतिक महोत्सव भरवणार आहोत. त्या सांस्कृतिक महोत्सवामध्ये आता आम्ही तारखा घेतोय. आमचा प्रयत्न आहे अजय अतुलचा कार्यक्रम व्हावा एक दिवस, एक दिवस श्रद्धा कपूर बोलावी, त्याचे सगळे मोठ्या मोठ्या सिनेतारिका बोलून एक 3-4 दिवस आनंदाचा कार्यक्रम, कारण की बऱ्याच महिन्यां वर्षांनंतर आपल्याकडं पाटाला एवढे 2-2.5 महिने पाणी चाललं, संस्थांच्या कर्मचाऱ्यांचाही प्रश्न सुटला, असे अनेक प्रश्न सुटल्यानंतर या पूर्ण महोत्सवामध्ये एक वेगळा आनंद आणि त्यामध्ये मी आलो आणि परत माझे सगळे युवक मला मिळाले, मला भेटले आणि 2 महिन्यापासून जे आपण संघटन तयार केलं, पुनर्बांधणी केली, नव्या मुलांना बरोबर घेतलं, लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे आले आणि म्हणून या सगळ्या गोष्टींना साजरा करण्यासाठी आपण एक अद्भुत सांस्कृतिक महोत्सव शिर्डी येथे घेऊ. तर आपण सगळेजण त्याच्यामध्ये अवश्य सहभागी व्हा, पॅम्फलेट तुमच्याकडे येतील. आपण मला या ठिकाणी निमंत्रित केलं, माझा सत्कार केला, त्याबद्दल आपले सगळ्यांचे मनापासून आभार, धन्यवाद.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna Park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSCB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहाता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहाता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991.
आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहाता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकरचा भव्य NA प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, 50 फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, 9623899191. श्री अमोल डेंगळे, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग, वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.